नमस्कार मंडळी,
मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहे नेहमीच या घाव खपली गव्हाची खीर का करायची, तर आपण आज वेगळा काहीतरी पदार्थ बघायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे
अर्धी वाटी खपली गव्हाचा मी रवा घेतलेला आहे इथे.
राईट. आता कढई गरम झालेली आहे. कढईमध्ये आपण हे टाकलेलं आहे, थोडंसं भाजून घ्यायचं आहे याला. आपला रवा आहे असा असाच भाजून घेतलेला आहे, यामध्ये तेल घातलेलं नाही आहे, मोकळा बिना तेलाचा भाजून घ्यायचा आहे आपल्याला इथं हा. आणि छान असं भाजलेला आहे आपण इथं खपली गहू. कढईमध्ये तेल ओतायचं आहे आपल्याला इथं. त्यानंतर थोडीशी मोहरी घालायची आहे आपल्याला इथं. मोहरी कडलेली आहे, त्यानंतर आपण जिऱ्याचा वापर करणार आहे इथे. त्यानंतर आपण कांदा घालणार आहे आणि सोबत थोड्याशा मिरच्या, कढीपत्त्याची पाने, हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडेसे शेंगदाणे टाकायचे आहेत भाजलेले. सगळे जिन्नस भाजलेले आहेत. त्यानंतर आपण आता यामध्ये टोमॅटोचा वापर करणार आहे. अर्धा टोमॅटो टाकायचा आहे यामध्ये. टोमॅटो पण छान भाजून घ्यायचे आपल्याला. टोमॅटो भाजलेले आहेत, त्यामध्ये पाव चमचा आपण हळद वापरायची आहे. हळद पण थोडीशी भाजायची आहे तेलामध्ये. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. यामध्ये चवीप्रमाणे नमक टाकून घ्यायचं आहे. साधारण मी अर्धा चमचा कमीच नमक वापरणार आहे यामध्ये. त्यानंतर थोडीशी साखर टाकायची आहे. पाव चमच्यापेक्षा थोडीशी जास्त साखर आहे. आणि कोणता पण गरम मसाला टाकायचा आहे. साधारण अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे यामध्ये. त्यानंतर थोडासा लिंबूचा रस आहे, मोठा लिंबू आहे म्हणून मी थोडासा वापर वापरणार आहे. छोटा असेल तर अर्धा लिंबूचा रस घालायचा आहे यामध्ये. साधारण एक चमचा वापरायचा आहे यामध्ये. उकळी आलेली आहे इथे बघा. उकळी आल्यानंतर काय करायचं आहे, आपला जो रवा आहे यामध्ये घालायचा आहे. मोठा रवा म्हणजे आपले खपली गहू आहे ते यामध्ये घालायचे आहेत. आणि थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि गॅस कमी करायचा आहे आपल्याला. आता झाकून ठेवायचं आहे, साधारण दोन ते तीन मिनटं झाकून ठेवायचं आहे आपल्याला इथे. वरून मस्त अशी कोथिंबीर टाकायची आहे बघा आपली.
मस्त असा सकाळ सकाळचा खपली गव्हाचा नाश्ता आपला तयार झालेला आहे बघा. इथं उपमा तयार केलेला आहे आपण. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जरूर एकदा घरी ट्राय करा.